तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आपण आलेलो आहे गणपती बघायसाठी. तर एकदम छान आणि मस्त गणपती आहे तिथं भेटत्यात. गायकवाड काका त्यांचं नाव आहे, दुकान आहे त्यांचं. एकदम भारी गणपती बनवल्यात, एकदम छान. आणि सगळ्यात भारी तर हे बघा दगडूशेठ किती भारी दिसते गणपती. तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या, भेट द्या आणि छान वाटलं तर घेऊन जावा. आणि योग्य दरात देते ते लय छान छान मस्तपैकी गणपती, एवढं भारी गणपती येतात. तर बघा चला आतमध्ये दोन गणपती एवढं मोठं येतं. तर तुम्हाला दावते बघा कसलं छान छान आहेत. ही दोन छोटी बाळं कशी वाटते ती, छान आहे का नाही? हे बघ दगडूशेठ गणपती कसलं छान आहे, भारी आहे का नाही?
हा, खूप छान आहे.
तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की भेट द्या. तो तिथं बघ कसं ठेवलं छान छान.
आतमध्ये बघ केवढा मोठा गणपती आहे.
आतमध्ये लय मोठा आहे दोन
दिसते ना आत?
तर बघा किती छान छान गणपती आहेत. आणि दोन
आता मोठा गणपती आहे बघ, कसला भारी गणपती आहे तो.
दोन मोठे गणपती आहेत. तर त्याचं जे आडवं व्हिडिओ घ्यायचा ती बघा.
हो का? तर बघा.
चला गणपती बाप्पा.
मोरया.